मी सावित्री बोलते. स्त्रीची जात जशी कांद्याची पात, स्त्रीची जात जशी कांद्याची पात, मारली लात पडली चौकटीच्या आत, मारली लात पडली चौकटीच्या आत. अशा कर्मठ काळात मी दगड धोंडे, शेणमाती माझ्या अंगावर घेतले. ते कशासाठी? उद्याची स्त्री स्वावलंबी होऊन अन्याय अत्याचारांच्या विरुद्ध लढणारी, स्वतःच्या पायावर उभी राहावी म्हणून. तुमच्या जीवनातील अंधकार नष्ट व्हावा म्हणून मी माझे आयुष्य तुमच्यासाठी खर्ची केले. मी ज्या काळात काम करत होते तो काळ अंधश्रद्धेचा, कर्मठ रूढीचा, स्त्रीला माणूस म्हणून नाकारण्याचा काळ होता. स्त्रीला फक्त शोषक होती. अन्याय अत्याचारांचा जणू तो करळच होता. माणसाला माणसाप्रमाणे जगण्याचा अधिकार नव्हता. अशा कर्मठ काळात मी ज्योतिबाच्या साथीला उभी राहिले. कर्मठ रूढी, भुसटलेले विचार मोडण्याचा मी एक विडाच उचलला. ते करूनही दाखवले. 150 वर्षापूर्वी मी ज्या विचारांचे वाट तुम्हाला दाखवले, ते विचार तुमच्या मनावर पूर्णपणे बिंबलेले मला तसे आजही दिसत नाही. अनेक स्त्रिया अन्याय, अत्याचार, बलात्कार, हुंडा बळी याचे शिकार झाले आहेत, तर कित्येक स्त्रिया साधू, बापू, बुवा यांच्या अंधश्रद्धेत हरवलेल्या आहेत. आजही शारीरिक, मानसिक अत्याचार सहन करून दडपणात जगत आहे मी, दडपणात जगत आहे मी. तुमच्याकरता माझं संपूर्ण आयुष्य वेचलं. आजही तुम्ही शिकल्या, मानसिक गुलामीतून बाहेर निघाल्या नाही याचा खेद वाटतोय. तुम्ही फक्त तुमच्या स्वार्थात अडकलेले आहेत. आजही समाजात काय चाललंय याचं थोडं भान असू द्या. तुम्ही याचं थोडं भान असू द्या. समता, ममता, बंधुत्व, स्वावलंब याचे ढोस पाजलेत मी तुम्हाला. अन्यायाविरुद्ध लढायला शिकवलं मी तुम्हाला. दृष्टिकोन ठेवून माझा वाढदिवस साजरा करताय म्हणून मी सांगते, विज्ञानाचा दृष्टिकोन ठेवून समाजात राहा, चिकित्सा करायला शिका. समता, ममता, बंधुत्वाच्या सागरात राहायला शिका. स्वतःच्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवा. धन्यवाद.